बुलढाणा जिल्ह्यातील धाडमध्ये काल रात्री दोन गटात फटाके फोडण्यावरून वाद निर्माण झाला. यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करण्यात आली, तसंच अनेक वाहने जाळण्यात सुद्धा आली. वाहनांचं मोठं नुकसान झालं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत कारवाई केली व या प्रकरणात एकूण 17 आरोपींना ताब्यात घेतलं. तसंच दोन्ही गटाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या धाडमध्ये शांततेचं वातावरण असून जनजीवन सुरळीत आहे. अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केले.
काल धाड या ठिकाणी रात्री 9:30च्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं. तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोचून आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये 17 आरोपी मी ताब्यात घेतले. यामध्ये दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आव्हान आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.